भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा टॉपिक. सिलेबस बेस्ड जितकेही टॉपिक आहे ते सर्व मी करून घेतो आहे व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून. पूर्ण व्हिडिओ बघा, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. हे जितके टॉपिक घेतोय ना सर्व IMP आणि ॲनालिसिस करून घेतोय, ठीक आहे. म्हणून चला स्टार्ट करूया. बघा, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास म्हणजेच घटना समिती. घटना समिती हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे यामध्ये. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताची जी घटना बनलेली आहे, आता भारताची घटना भरपूर जणांना एकदम बेसिक आहे, पहिल्यांदाच एक्झाम देत आहे म्हणून पूर्ण एकदम बेसिकपासून मला एक्सप्लेन करावं लागणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा, भारताची घटना म्हणजेच काय, जे काही संविधान आहे आपलं संविधान, भारताची राज्यघटना, त्यालाच आपण संविधान म्हणतो. हे आधी क्लिअर करून घ्या. आपलं जे काही संविधान बनलेलं आहे त्याला आपण राज्यघटना म्हणतो, भारताची राज्यघटना. भारतीय राज्यघटना आपल्याला का बरं आवश्यक होती, कशासाठी आवश्यक होती भारतीय राज्यघटना, हा प्रश्न तुम्हाला सर्वात पहिले माहीत असला पाहिजे. भारतीय राज्यघटना किंवा संविधान हे आपल्याला का बरं गरजेचं होतं, तर त्याचं हे आन्सर आहे की जर आपला कुठलाही, त्याचं हे आन्सर आहे की कुठलाही देश चालवण्यासाठी काहीतरी नियम असणं गरजेचं असते, कायदे असणं गरजेचं असते, कायद्याची एक चौकट असणं गरजेचं असते. त्यासाठीच आपल्याला भारतीय राज्यघटना किंवा भारतीय संविधान हे आवश्यक होतं. समजलं एवढं? कारण याच्या आधी ब्रिटिश आपल्या देशावर राज्य करत होते तेव्हासुद्धा ते सुद्धा काही ना काही कायद्यानुसारच आपल्या देशामध्ये राज्य करत होते, वेगवेगळे कायदे लावत होते, कायद्याचं पालन करून वेगवेगळे नियम लावत होते. तर त्याच प्रकारे आता त्यांनी जर आपला भारत देश सोडल्यावर आपण भारत देश सांभाळायचा कसा, ठीक आहे. तर त्याच अनुषंगाने, त्याच गरजेमुळे आपल्याला सुद्धा भारतीय संविधानाची आवश्यकता होती, भारतीय राज्यघटनेची आवश्यकता होती आणि त्याचमुळे आपण सुद्धा भारतीय राज्यघटनेची मागणी केली. आणि भारतीय राज्यघटनेची मागणी केल्यानंतर 16 मे 1946ला त्रिमंत्री योजना, यालाच कॅबिनेट मिशनसुद्धा म्हणतात, त्रिमंत्री योजनेनुसार भारताची राज्यघटना तयार करण्यात येईल असे मान्य करण्यात आले. ठीक आहे, तुम्हाला जर परीक्षेमध्ये असं विचारलं गेलं की भारताची राज्यघटना तयार करण्यात येईल असे कोणत्या योजनेनुसार मान्य करण्यात आले, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे त्रिमंत्री योजना किंवा याला कॅबिनेट मिशनसुद्धा म्हणतात. ठीक आहे, मग झालं की आपल्याला आता भारतीय राज्यघटना तयार करण्यात, आता हे मान्य करण्यात आलं. मान्य केल्यावर मग हे संविधान बनवणार कोण, बनवणार कसं, ह्या सर्व गोष्टी तर महत्त्वाच्या आहे ना. हे जे काही संविधान आहे, हे राज्यघटना बनवायचं इथे मान्य झालं, परंतु पुढे काय, पुढे कशा प्रकारे संविधान बनणार, तर पुढे हे संविधान कोण बनवेल, कशा प्रकारे बनवेल, हे सुद्धा महत्त्वाचं होतं ना.
तर त्याच अनुषंगाने पुढे काय झालं की जुलै 1946मध्ये प्रांतिक कायदेमंडळातून, इथे क आहे, इथे क आहे, प्रांतिक कायदेमंडळातून घटना समितीला प्रतिनिधींची निवडणुकी झाल्या. म्हणजेच हे संविधान समिती जी तयार करायची होती, आता संविधान बनवायचं आहे किंवा राज्यघटना बनवायची आहे तर मग एक समिती लागणारच ना, एक असं मंडळ लागेल ज्यामध्ये कायदेतज्ञ लोक राहील, एकदम एज्युकेटेड बॅरिस्टर, हाय लेवलचे लोक, एकदम उच्च शिक्षित लोक असणं गरजेचं आहे ना. राज्यघटना कोणी बनवणार आहे का? नाही, ते पूर्ण देशासाठी नियम ते तयार होणार आहे, त्यासाठी आपल्याला एक मंडळ, एक समिती लागणार होती. आणि त्या समितीसाठी जुलै 1946मध्ये प्रांतिक कायदेमंडळातून घटना समितीत प्रतिनिधींच्या निवडणुकी झाल्या. ठीक आहे, म्हणजेच हे निवडणुकीद्वारे ह्या जे समिती जी तयार होणार होती त्या निवडणुकीद्वारे त्या लोकांच्या सदस्यांची निवड होणार होती. असं नाही की कोणालाही त्या समितीमध्ये घेणार होते. तर हे प्रांतिक निवडणुकी बघा इथे काय म्हटलेलं आहे, घटना समितीतील प्रतिनिधींच्या निवडणुकी झाल्या, प्रतिनिधींच्या निवडणुकी झाल्या. आणि निवडणुकीची पद्धत कोणती होती? तुम्हाला जर विचारलं परीक्षेत की निवडणुकीची जे काही कायदेमंडळातून घटना समितीची प्रतिनिधींची निवडणुकी झाल्या त्या निवडणुकीची पद्धत कोणती होती? तर ती पद्धत होती एकल संक्रमणीय अनुपातिक प्रतिनिधित्वाद्वारे ही पद्धत होती. त्या पद्धतीने ही निवडणुकी झाल्या. मग या निवडणुकीमध्ये किती जणांचा समावेश होता? तर 389 लोकांचा समावेश होता. लक्षात ठेवा, 389 लोक होते. ठीक आहे, आता हे 389 लोक संविधानाची, आपलं जे काही संविधान बनणार होतं हे 389 लोक होते जे आपलं संविधान तयार करणार होते. ठीक आहे, 389 लोकांची निवडणुकीद्वारे निवड झाली आणि हे 389 लोक आपलं संविधान तयार करणार होते. मग आता हे 389 लोकांमध्ये कोण कोण होते? तर प्रांताचे होते 292 लोक, 292 लोक, ठीक आहे, 292 लोक प्रांताचे होते. 93 लोक कुठले होते? तर संस्थानिकांचे, आणि 4 लोक होते कमिशनरी क्षेत्रातील. आता याचं सुद्धा एक्सप्लेन करून सांगतो, प्रांताचे म्हणजे कुठले, हां, संस्थानिकांचे म्हणजे कुठले, कमिशनरीचे म्हणजे कुठले. तर बघा, प्रांताचे म्हणजे जिथे पूर्णतः ब्रिटिशांचं शासन सुरू आहे, आपला पूर्ण देश आहे, आपल्या पूर्ण देशामध्ये ब्रिटिशांचं शासन होतं, परंतु काही काही ठिकाणी ब्रिटिश आणि राजा असे चालवत होते. जिथे पूर्णपणे ब्रिटिशांचं राज्य होतं ते होतं 292 लोकं. आणि हे जे 93 लोकं जे आहे स्थानिकांचे, हे 93 लोकं जे आहे जिथे राजा एखाद्या ठिकाणचा असा राजे होते आधी, राजे तिथे शासन करत होते, राजा आणि ब्रिटिश असं जे मिळून चालवत होते ते 93 लोक होते. आणि कमिशनरी म्हणजे कमिशनरचे शासन आहे, ज्या एखाद्या जिल्ह्यामध्ये कमिशनरचे शासन आहे त्याला 4 लोक ते कमिशनरीचे होते. ठीक आहे, असे एकूण किती लोक होते? तर 389 लोक यामध्ये निवड होणार होते. ठीक आहे, मग यामध्ये काय झालं की अशा प्रकारे ही घटनेची समिती अस्तित्वात आली आपली 389 लोकांची. परंतु हे पुढे 389 राहिले का? नाही. पुढे मग यांचे फूटसुद्धा पडली, काही वेगळे झाले, ते पुढे मी एक्सप्लेन करणारच आहे. ठीक आहे, मग काय झालं पुढे बघा. आता ही पूर्ण घटना समिती तयार झाली, आपली पूर्ण घटना समिती तयार झाली. किती लोकांची घटना समिती तयार झाली? तर 389 लोकांची आपली एक पूर्ण मंडळ तयार झालं. 389 लोकांचं आपलं मंडळ सुद्धा तयार झालं. मग आता मंडळ तयार झाल्यावर यांची पहिली बैठक, घटना समिती म्हणजे जी काही संविधानाची एक समिती होती, पूर्ण टीम होती, त्यांची पहिली बैठक म्हणजेच पहिली मीटिंग कधी झाली? तर 9 डिसेंबर 1946 रोजी त्यांची पहिली बैठक झाली. 9 डिसेंबर 1946 रोजी. बघा, स्वातंत्र्य मिळायचंच आहे आपल्याला, आपलं संविधानाची तयारी, आपलं आधी राज्यघटना संविधान तयार होत आहे. हे संविधानाच्या पहिली मीटिंग होती, संविधान समितीची पहिली मीटिंग होती. यावर प्रश्न विचारला जातो एक परीक्षेमध्ये, म्हणून लक्षात ठेवा, 9 डिसेंबर 1946ला संविधान सभेची पहिली मीटिंग झाली. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं, इम्पॉर्टंट आहे हा पॉईंट. त्यानंतर बघा काय झालं, आता एक समिती म्हणजेच पहिली बैठक झाली. या बैठकीला कुठलीही समिती तयार होते, कुठलं एखादं मंडळ तयार होते, त्यावेळेला कुठेतरी एक अध्यक्ष असणं गरजेचं असतं ना. एखादी याचा तुम्ही टीम तयार करतोय तर त्याचा आपण एक कॅप्टन असतोच ना, त्याचप्रमाणे अध्यक्षाची सुद्धा गरज होती. त्यामुळेच काय झालं की हे जी आपली संविधान समिती होती, या समितीला सच्चिदानंद सिन्हा यांना अध्यक्ष करण्यात आलं. आता बघा, हा प्रश्न तुमच्या परीक्षेत विचारला जातो की संविधान सभेच्या पहिल्या बैठकीच्या अध्यक्ष कोण होते किंवा हंगामी अध्यक्ष कोण होते किंवा तात्पुरते अध्यक्ष कोण होते, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे सच्चिदानंद सिन्हा हे संविधान सभेच्या किंवा राज्यघटना जी काही समिती आहे, संविधान समिती आहे, त्या समितीचे अध्यक्ष होते. मग यामध्ये काय झालं की ह्यांना का बरं संविधान सभेच्या अध्यक्ष बनवण्यात आलं, तर ते सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. तर त्यावेळेला फ्रान्सचा एक नियम होता, त्या नियमाचं इथे पालन करण्यात आलं. तर फ्रान्सचा असा नियम होता की कुठलीही एक मंडळ असू द्या, समिती असू द्या, तर त्या समितीचा वयाच्या ज्येष्ठत्व, जे वयाचे सर्वात जास्त, ज्यांचं वय सर्वात जास्त असेल त्या पूर्ण समितीमधल्या लोकांपेक्षा, त्यांना तिथे अध्यक्ष बनवलं जातं. तर त्या प्रथेचं पालन करून सच्चिदानंद सिन्हा यांना तात्पुरतं अध्यक्ष बनवण्यात आलं. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला असं विचारलं गेलं परीक्षेमध्ये, तिचे पहिले किंवा हंगामी किंवा तात्पुरते अध्यक्ष कोण होते असं जर विचारलं तर तुम्ही काय सांगणार, सच्चिदानंद सिन्हा हे संविधान समितीचे पहिले किंवा हंगामी अध्यक्ष होते. मग पुढे काय झालं बघा, हे अध्यक्ष होते सच्चिदानंद सिन्हा. मग त्यानंतर दुसरी बैठक झाली 11 डिसेंबरला. पहिली बैठक कधी झाली होती? तर 9 डिसेंबरला पहिली बैठक झाली होती. लक्षात ठेवायचं, हा इम्पॉर्टंट भाग आहे. पहिल्या बैठकीवर तुमच्या परीक्षेत प्रश्न राहू शकतो. त्यानंतर सच्चिदानंद सिन्हावर सुद्धा तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न राहू शकतो. हा सर्वात इम्पॉर्टंट भाग आहे या टॉपिकचा, लक्षात ठेवा. मग काय झालं, 11 डिसेंबरला म्हणजे 9 डिसेंबर नंतर लगेच 2 दिवसांनी 11 डिसेंबर 1946ला दुसरी बैठक झाली. ठीक आहे, दुसरी बैठक कधी झाली? 11 डिसेंबर 1946ला. आणि दुसऱ्या बैठकीपासून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीचे संविधान समितीचे अध्यक्ष म्हणून रीतसर निवड करण्यात आली. पहिल्यांदा कोणाला अध्यक्ष केलं होतं? सच्चिदानंद सिन्हाला. सच्चिदानंद सिन्हा किती दिवस अध्यक्ष राहिले? तर 9 तारखेला आणि समजून चला 10 तारखेला, म्हणजे 2च दिवस सच्चिदानंद सिन्हा अध्यक्ष राहिले, एवढं लक्षात ठेवा. आणि मग पूर्ण कालावधीसाठी निवड कोणाची करण्यात आली? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची पूर्ण कालावधीसाठी संविधान समितीचे अध्यक्ष, सर्वात महत्त्वाचं पद, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. पूर्ण कालावधीसाठी अध्यक्ष कोण होतं म्हटलं तर तुम्हाला काय सांगता आलं पाहिजे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पूर्ण कालावधीसाठी निवड झाली होती. आणि हंगामी किंवा तात्पुरते अध्यक्ष कोण होते? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा होते. एवढं लक्षात ठेवा. ह्याच एक भाग आहे, हे 3-4 प्रश्न आहे, याच्यावर तुमच्या परीक्षेत प्रश्न राहील. तुम्हाला परीक्षेत प्रश्न कसा राहील की हंगामी अध्यक्ष कोण होते तुम्हाला विचारलं जाईल तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे सच्चिदानंद सिन्हा. आणि पूर्ण कालावधीसाठी अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पूर्ण कालावधीसाठी अध्यक्ष होते. एवढं लक्षात असू द्या, याच्यावर तुमच्या परीक्षेत प्रश्न राहील. आता हे सुद्धा बघा, घटना समितीमध्ये सदस्यांची खालीलप्रमाणे नेत्यांचा समावेश होता. हे नेते अत्यंत महत्त्वाचे नेते होते. घटना समितीमध्ये भरपूर लोक होते, परंतु हे अत्यंत महत्त्वाचे लोक होते. ठीक आहे, पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना अब्दुल कलाम आझाद, त्यानंतर doctor Radhakrishnan, Rajagopalachari, barrister Jayakar, doctor Shyamprasad Mukherjee, Govind Vallabh Pant, त्यानंतर आहे BG Khere स्त्रियांमध्ये होते. स्त्रीमध्ये सदस्यामध्ये विजयलक्ष्मी पंडित होती, सरोजिनी नायडू, दुर्गाबाई देशमुख, बेगम रसूल, राजकुमारी अमृता कौर, हंसाबेन मेहता होती. त्यानंतर होते रेणुका रे, पौर्णिमा बॅनर्जी, लीला रॉय, सुचेता कृपलानी आणि कमला चौधरी याप्रमाणे स्त्रियांचा सुद्धा समावेश होता. ठीक आहे, हे महत्त्वाचे लोक होते काही. त्यानंतर बघा काय झालं पुढे. 13 डिसेंबर 1946 रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी घटनेच्या उद्दिष्टांबाबतचा ठराव मांडला. आता हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर सुद्धा परीक्षेत प्रश्न राहू शकतो. बघा याच्यावर व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगतो. 13 डिसेंबर 1946ला काय झालं, की जवाहरलाल नेहरूंनी घटनेच्या उद्दिष्टांचा ठराव मांडला. आता घटनेच्या उद्दिष्टांचा ठराव म्हणजेच काय? घटनेच्या उद्दिष्टांचा ठराव म्हणजेच काय? तर जवाहरलाल नेहरूंचं असं म्हणणं होतं की कुठले तरी उद्दिष्ट, एक चांगले उद्दिष्ट आपण समोर ठेवून जर संविधान बनवलं तर ते संविधान व्यवस्थित छान चांगल्या प्रकारचं बनेल. ठीक आहे, त्याचमुळे काही महत्त्वाचे असे उद्दिष्ट, काही महत्त्वाच्या असे उद्दिष्टांचा ठराव घटना समितीपुढे कोणी मांडला? जवाहरलाल नेहरू यांनी मांडला. कोणी मांडला? जवाहरलाल नेहरू यांनी मांडला. आणि त्यावेळेला जवाहरलाल नेहरूचा खूप चांगला दबदबा होता, चांगला. तर त्यामुळे असं झालं की 22 जानेवारी 1947ला, 22 जानेवारी 1947 रोजी उद्दिष्टाबाबतचा ठराव समितीने मंजूर केला, समितीने मंजूरसुद्धा केला. बघा, ठीक आहे, डिसेंबर 1946 आणि 22 जानेवारी म्हणजे हे एकाच महिन्याचा आतमध्ये सगळं झालेलं आहे. ठीक आहे, 22 जानेवारी 1947ला उद्दिष्टांचा ठरावसुद्धा मान्य केला. आणि उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला होता असं जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला की घटना समितीपुढे उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला होता, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला होता. ठीक आहे, समजलं. आता बघा पुढे काय आहे, तर 14 ऑगस्ट 1947 पासून घटना समितीचे काम चालू असताना श्री ग. व. मावळणकर हे सभापती म्हणून काम पाहत ते लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. लक्षात ठेवा, हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला जसं विचारलं गेलं की लोकसभेचे सर्वात पहिले सभापती कोण होते, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे ग वा मावळणकर. ग वा मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. ह्यावर प्रश्न भरपूरदा परीक्षेमध्ये आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल लोकसभेचे पहिले सभापती कोण होते, ग वा मावळणकर, उत्तर बरोबर द्यायचं. चला पुढं बघा, संसद म्हणून घटना समितीचे काम चालू असताना श्री ग वा मावळणकर हे सभापती म्हणून काम पाहत ते लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. ते लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे काय झालं, SN Mukherjee यांनी मसुदा तयार करण्याची महत्त्वाची कामगिरी केली. SN Mukherjee यांनी मसुदा तयार करण्याची महत्त्वाची कामगिरी केली. ठीक आहे, मग काय झालं पुढे बघा, 29 ऑगस्ट 1947ला घटनेचे मसुदा तयार करण्याची समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली. बघा आता हे सर्वात महत्त्वाची समिती होती कोणती, तर मसुदा समिती. मसुदा समिती अत्यंत महत्त्वाची समिती मसुदा समिती होती. आणि ही मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि ह्या घटना समिती हे जी काही 29 ऑगस्ट 1947ला घटना समितीच्या मसुदा तयार करण्याची समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली. आता या समितीमध्ये कोण कोण होतं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे माहीत असणं. या समितीमध्ये कोण कोण होतं, तर मसुदा समितीचे इतर सदस्य होते एन गोपालस्वामी, त्यानंतर अय्यंगर, एन गोपालस्वामी अय्यंगर, त्यानंतर अल्लादी रामकृष्ण अय्यर होते, त्यानंतर KN Munshi सुद्धा होते, आणि मशमद सादोल्ला होता. त्यानंतर एन माधवराव होते, टी टी कृष्णमचारी होते. 1948मध्ये खेतान यांच्या मृत्यूनंतर टी टी कृष्णमचारी यांची समितीवर नियुक्ती झाली, जे एकमेव कायद्यात नसलेले, कायदेतज्ञ नसलेले सदस्य होते. म्हणजेच खेतान हे सुद्धा एक आपली जी घटना समिती होती, मसुदा समिती होती, त्याचे सदस्य होते, परंतु यांच्या मृत्यू झाल्यामुळे टी टी कृष्णमचारी यांना समितीमध्ये घेण्यात आलं. आणि हे जे बाकीचे सर्व होते, टी टी कृष्णमचारीला सोडून बाकी सर्व कायदे तज्ज्ञ होते मित्रांनो. ठीक आहे, आणि ह्या सर्व लोकांची मिळून एक मसुदा समिती होती मित्रांनो. या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला असं विचारलं जाईल परीक्षेमध्ये, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तुम्हाला सांगता आलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर असं सुद्धा विचारलं जाऊ शकते, मसुदा समितीमधील कोणाच्या मृत्यूमुळे टी टी कृष्णमचारी यांची मसुदा समितीमध्ये नियुक्ती करण्यात आली? तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे खेतान यांच्या मृत्यूमुळे. किंवा असं पण विचारलं जाईल की खेतान यांच्या मृत्यू झाल्यानंतर मसुदा समितीमध्ये कोणाची निवड करण्यात आली किंवा नियुक्ती करण्यात आली, तर टी टी कृष्णमचारी याचा आन्सर तुम्हाला देता आलं पाहिजे. ठीक आहे, एवढ्यातच तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. चला पुढचं बघा. आता काय झालं, सुप्रसिद्ध कायदेतज्ञ श्री एन राव हे घटना समितीचे सल्लागार म्हणून का नेमले गेले. आता घटना समिती बनत आहे, घटना बनून राहिली, आपली राज्यघटना तयार होत आहे, तर त्यासाठी एक सल्लागार तर असणं गरजेचं आहे. आणि सल्लागार कोणतं, तर एकदम हाय लेवलचे कायदे पंडित, एकदम कायदे ज्यांना व्यवस्थित माहिती आहे, ॲडवायझर म्हणतात त्याला हिंदीमध्ये, तर ते ॲडवायझर कोण होते? ए एन राव. हा सुद्धा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, तुमच्या परीक्षेत यावर प्रश्न राहील, लक्षात ठेवा. यावर सुद्धा प्रश्न राहू शकते की घटना समितीचे सल्लागार, संविधान समितीचे सल्लागार कोण होते? एन राव हे घटना समितीचे सल्लागार आहे, लक्षात ठेवायचं व्यवस्थित, याच्यावर तुमच्या परीक्षेत राहू शकतो प्रश्न. ए एन राव हे घटना समितीचे सल्लागार होते. त्यानंतर काय झालं पुढे, आता आणखी एक गोष्ट राहिली की घटना समितीमध्ये किती, मी तुम्हाला आधी काय सांगितले, 289 लोक होते, 389 लोक सांगितले. परंतु घटना समितीमध्ये यामध्ये काय झालं, याच्यामध्ये लोक कमी झालेले आहे, तो पॉईंट राहिला आपला सांगायचा. यामधले लोक मुस्लिम लीगचे लोक कमी झालेले आहे आणि काही अन्य लोकसुद्धा कमी झालेले आहे आणि टोटल घटना समितीमध्ये 299 लोकांनी ची समिती होती. ठीक आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. घटना समिती किती लोकांची होती? 299 लोकांची घटना समिती होती. मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला होता. पहिली जी बैठक झाली होती 9 डिसेंबरला, 9 डिसेंबर 1946ला जी पहिली बैठक झाली होती त्यावर मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला आणि जे त्यांचे लोक होते ते लोक त्या याच्यात उपस्थित राहिले नाही. त्यामुळेच फायनल आकडा जो होता घटना समितीचा तो किती होता, घटना समितीच्या सदस्यांच्या 299 हा फायनल आकडा होता. ठीक आहे, हे पुढे लक्षात ठेवा. त्यानंतर काय झालं, त्याचबरोबर काय विचारलं जाईल तुम्हाला, घटना समिती सल्लागार कोण होते? तर AN राव, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढे 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटनेस अंतिम मान्यता देण्यात आली. घटनेला अंतिम मान्यता कधी देण्यात आली? 26 नोव्हेंबर 1949 रोजी. त्यानंतर बघा 26 जानेवारी 1950 पासून घटनेचा अंमल सुरू झाला. तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकते एक्झाममध्ये की घटनेचा अंमल कोणत्या वर्षीपासून सुरू झाला? तर 1950 आणि कधीपासून? तर 26 जानेवारी 1950 पासून घटनेचा अंमल सुरू झाला. त्याचमुळे आपल्या इथे 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून मानला जातो. ठीक आहे, ठीक, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. घटनेचे कामकाज किती वर्ष चालले? तर 2 वर्ष 11 महिने 17 दिवस घटनेचे कामकाज चालले. एकूण 1082 दिवस घटना समितीचे पूर्ण काम चालले. ठीक आहे, घटना समिती 1082 दिवस पूर्ण काम केलं आहे. त्यानंतर एकूण बैठकी म्हणजेच घटना समितीच्या एकूण बैठकी किती झाल्या? घटना समितीच्या एकूण बैठकी किती झाला याच्यावर जर प्रश्न आला तर 11 बैठकी झालेल्या आहेत. पहिली बैठक कधी झालेली आहे? तर 9 डिसेंबरला पहिली बैठक झालेली आहे. पुढे त्याच्या आधी मी सांगितलं आहे तुम्हाला 9 डिसेंबर 1946ला पहिली बैठक झालेली आहे. लक्षात ठेवा, IMP आहे. आणि एकूण बैठकी, एकूण मिटिंगा किती झाला घटना समितीच्या? तर 11 मिटिंगा झालेल्या आहे, 11 बैठकी झालेल्या आहे, ते सुद्धा लक्षात ठेवा. यावर सुद्धा परीक्षेत प्रश्न राहू शकतो. त्यानंतर बघा 1947च्या भारतीय घटनेच्या मसुद्याचे 395 कलमे व 8 परिशिष्टे बनली. आता ही जी काही पूर्ण घटना जी बनली, पूर्ण आपलं जे संविधान बनलं, या संविधानामध्ये किती 395 कलमे होती आणि 8 परिशिष्टे होती. लक्षात ठेवा, 395 कलमे 8 परिशिष्टे होती, लक्षात ठेवा. त्यानंतर काय झालं बघा, सुरुवातीला भारतीय घटनेत मसुद्यामध्ये एवढं होतं, परंतु आज आत्ताच्या स्थितीमध्ये किती कलम आहे? तर आत्ताच्या स्थितीमध्ये लक्षात ठेवा 446 कलम आहे, 446 आर्टिकल आणि 12 परिशिष्टे सध्याच्या स्थितीमध्ये आहे. मसुदा समितीस किंवा प्रारूप समिती असेही सुद्धा म्हणतात. मसुदा समितीला प्रारूप समिती सुद्धा म्हणतात, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर हे सर्व इम्पॉर्टंट पॉईंट होते. पुन्हा एकदा मी कशा कशावर प्रश्न येऊ शकतो हे आणखी एकदा रिपीट करून सांगून देतो, म्हणजे तुमचे डाऊट्स क्लिअर होऊन जाईल. तर तुम्हाला असं विचारलं जाऊ शकते बघा, घटना समिती ही कोणत्या योजनेच्या शिफारसीद्वारे घटना समिती अस्तित्वात आली? तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे त्रिमंत्री योजना किंवा कॅबिनेट मिशन, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पुढचं बघा, प्रश्न काय काय येईल ते सांगतो तुम्हाला आता. घटना समितीमध्ये एकूण एक्झॅक्टली लोक किती होते? तर एवढे नाही, याच्यामधले लोक कमी झाले होते. ठीक आहे, मुस्लिम लीगचे वगैरे लोक कमी झाले होते, तर 299 लोक एक्झॅक्टली घटना समितीमध्ये होते. ठीक आहे, हे एवढे लोक झाले होते, परंतु मग मध्येच मुस्लिम लीगने आपल्या वेगळ्या मागण्या केल्या, आमचं वेगळं पाहिजे, आमचा देश वेगळा पाहिजे, त्यामुळे बाकी लोक कमी झाले. आणि 9 डिसेंबरला जी पहिली बैठक झाली होती तर मुस्लिम लीगने त्या बैठकीवर बहिष्कार घातला आणि तेवढे लोक कमी झाल्यामुळे घटना समितीमध्ये 299 लोक हे फायनल होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, घटना समितीची पहिली बैठक कधी झाली याच्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न राहू शकतो आणि त्याचा आन्सर आहे 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक झाली. त्यानंतर आणखी प्रश्न काय राहू शकतो तुम्हाला बघा एक्झाममध्ये की पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते, घटना समितीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते, तर सच्चिदानंद सिन्हा हे पहिल्या बैठकीचे अध्यक्ष होते. हे तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित. आणि किंवा हंगामी अध्यक्ष जर म्हटलं तर सच्चिदानंद सिन्हा होते. आणि पूर्ण कालावधीसाठी जर म्हटलं, जर तुम्हाला असं विचारलं गेलं की पूर्ण कालावधीसाठी घटना समितीचे अध्यक्ष कोण होते, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे पूर्ण कालावधीसाठी अध्यक्ष होते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि ते 11 डिसेंबरला बनले. त्यानंतर लक्षात ठेवा की उद्दिष्टांचा ठराव घटना समितीपुढे उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला होता, तर जवाहरलाल नेहरू. असा जर प्रश्न आला की घटना समितीपुढे उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला होता, तुम्हाला सांगता आलं पाहिजे जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव मांडलेला होता. लक्षात ठेवा, हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो तुमच्या परीक्षेत. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, उद्दिष्टांचा ठराव कधी पास झाला हे सुद्धा इम्पॉर्टंट एवढं नाही, परंतु विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर बघा, हे सुद्धा एक इम्पॉर्टंट आहे, ग व मावळणकर. ग व मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. हा एक महत्त्वाचा भाग आहे, याच्यावर भरपूरदा परीक्षेत प्रश्न आलेला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ग व मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते, हे सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा, मसुदा समितीचे अध्यक्ष, हा एकदम कॉमन प्रश्न आहे आणि सर्वात जास्त विचारला गेलेला आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, तर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आणि मसुदा समिती ही संविधान समितीमधली सर्वात महत्त्वाची समिती होती. अशा एकूण 22 उपसमित्या होत्या. संविधान समितीच्या उपसमित्या किती होत्या, तर 22 होत्या. परंतु सर्वात महत्त्वाची समिती कोणती होती, तर मसुदा म्हणजेच ड्राफ्ट कमिशन सर्वात महत्त्वाची समिती. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवा. आणि खेताम, मसुदा समितीमध्ये जे खेताम होते यांच्या जागी कोणाची निवड करण्यात आली होती, त्यांच्या मृत्यूमुळे, त्यांचा मृत्यू झाला त्यामुळे त्यांची कोणाची निवड करण्यात आली होती, टी टी कृष्णमाचारी यांची निवड करण्यात आली, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर हा एक महत्त्वाचा भागसुद्धा लक्षात ठेवा, सुप्रसिद्ध कायदेतज्ञ श्री राव हे कायदेतज्ञ हे घटना समितीचे सल्लागार होते, ॲडवायझर होते. हा एक प्रश्नसुद्धा भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. तर घटना समितीचे सल्लागार कोण होते असं विचारलं गेल्यावर हे लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्याचबरोबर घटना समितीची अंतिम मान्यता कधी देण्यात आली घटना समितीला? तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीला अंतिम मान्यता देण्यात आली. आणि आपण अंगीकृत कधी केलं संविधानाला? आपण अंगीकृत कधी केलं, अंमलात कधी आणलं? तर 26 जानेवारी 1950ला आपण संविधान अंगीकृत केलं, अंमलात आणलं आणि त्यालाच आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. लक्षात ठेवा. किती दिवस लागले? तर 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लागलेले आहे. त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात ठेवा, किती बैठकी झाल्या? तर 11 बैठकी झाल्या. असं जर तुम्हाला प्रश्न विचारला की घटना समितीच्या एकूण बैठकी किती झाल्या, तर सांगता आलं पाहिजे 11 बैठकी झाल्या. ठीक आहे. हे सर्व महत्त्वाचं होतं, पूर्ण व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. यावरच प्रश्न राहील तुमच्या परीक्षेमध्ये, गॅरंटी देतो 100% यावर प्रश्न राहील. याच्यावर आणखी जे काही प्रश्नाचे नोट्स आहेत PDF स्वरूपात तुम्हाला डाउनलोड करता येईल, ते सुद्धा लवकरच उपलब्ध करून देतो, ते सुद्धा डाउनलोड करा, त्याला वाचा. पूर्ण व्हिडिओ लेक्चर कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ कसं वाटते ते सुद्धा लगेच सांगा कमेंटमध्ये, म्हणजे तुमचे कमेंट्स वाचल्यावर आणखी छान वाटतं, आणखी चांगलं तुमचे टॉपिक कव्हर करता येते मित्रांनो. ठीक आहे. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.